तुम्हाला स्वामी तुमच्यासोबत हवे असतील तर या 7 गोष्टी लक्षात ठेवा. Shri Swami samartha. नमस्कार मित्रांनो, प्रत्येकजण आजचा माणूस हा स्वतःच्या परिवारासाठी आणि फक्त स्वतःच्याच कुटुंबासाठी परमेश्वराकडे काही ना काही मागत असतो. तसेच अनेक प्रकारची व्रतवैकल्य करत असतो आणि धनसंपत्ती, पैसा, वैभव, आरोग्य, सुख, समाधान मिळवण्यासाठी परमेश्वराची नितांत धावा करत असतो. अशा कितीतरी व्यक्ती आहेत ज्या परमेश्वराची भक्ती कमी आणि मागणं जास्त करत असतात. अशा व्यक्ती देवा माझे भले कर, देवा माझ्या कुटुंबाला आणि मला, माझ्या मुलांना कोणाची दृष्ट लागू देऊ नको अशी मागणी परमेश्वराकडे करत असतात. मित्रांनो, तर पाहूयात या 7 कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण जीवनामध्ये लक्षात ठेवायला हव्यात. नंबर 1, आपल्यामध्ये नेहमी अपमान सहन करण्याची क्षमता असली पाहिजे. आपला जरी अपमान कोणी केला तर बदल्याची भावना न ठेवता स्वतःला बदलण्याची तयारी ठेवा आणि ज्या वेळेस आपण स्वतःला बदलू त्यावेळेस आपले आयुष्य देखील बदललेले असेल. नंबर 2, आपण बोलताना नेहमी आपल्या जिभेवर नियंत्रण ठेवायला हवे. बरीच माणसे अशी असतात जी समाजात बोलताना विचार करत नाहीत, बरेच काही वाईट शब्दांचे उच्चार करतात. तसेच कुठलेही विचार न करता कोणालाही सहजरित्या काहीही बोलून जातात, परंतु त्यांच्यामुळे समोरच्या व्यक्तीला किती त्रास होतो हे त्यांना कळत नाही. ते म्हणतात ना, धनुष्यबाणापेक्षाही माणसाचे बोललेले शब्द हे फार तीक्ष्ण असतात. म्हणून काहीही बोलण्या अगोदर आपण 10 वेळा विचार करायला पाहिजे, मगच बोलले पाहिजे आणि कोणालाही दुःख होता कामा नये. नंबर 3, परमेश्वराला कधीही दोष देऊ नका. अनेक व्यक्ती अशा असतात, जर त्यांचे काहीही वाईट झाले तरी ते परमेश्वराला दोष देतात, परंतु परमेश्वर कोणाचेही वाईट करत नाही. ज्याप्रमाणे आपले आईवडील आपल्या मुलांचे कधीच वाईट करत नाहीत, तसेच परमेश्वर सुद्धा आपल्या आईवडिलांचे माता-पिता आहेत, मग का ते आपल्या मुलांचे वाईट करतील? उलट परमेश्वराला प्रेमाने साथ घालून बघा, परमेश्वर तुमच्या मदतीला नक्की धावून येईल. म्हणूनच Shri Swami samartha महाराज म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
नंबर 4, आपल्या मनात परमेश्वराची भक्ती ही नेहमी निस्वार्थ असावी, कारण कुठलीही अपेक्षा ठेवून केलेली भक्ती ही फळाला येत नाही, ती फळ देत नाही. आपण पाहतो अनेक संत होऊन गेले आणि त्यांचे आजही नाव आहे. त्यांची भक्ती निस्वार्थ होती आणि त्यांनी स्वतःसाठी कधीच काही मागितले नाही. तसेच या महान संतांनी स्वतःच्या परिवारादेखीलसाठी काहीच मागितले नाही. सदैव त्यांनी जनकल्याणासाठी त्याग केला आणि परमेश्वरानेही त्यांना न मागता सर्व काही दिले. त्याचप्रमाणे आपली भक्ती ही निस्वार्थ असावी, मग बघा परमेश्वरही आपल्याला न मागता सर्व काही देईल. 5. नैवेद्याचा प्रसाद हा नेहमी इतर सर्वांना वाटूनच ग्रहण केला पाहिजे. परमेश्वराचा प्रसाद हा पवित्र असतो, त्यामुळे नैवेद्याचा प्रसाद ग्रहण केल्यामुळे अनेक जणांचे दुःख कमी व्हायला मदत होते. त्याकरता जे कोणी उपस्थित असतील त्यांना प्रसाद मिळायलाच पाहिजे, जेणेकरून सर्वांचे दुःख कमी होईल आणि आपल्यालाही पुण्याचा वाटा मिळेल. 6. घरातील अन्न कधीही वाया घालू नका, कारण आपण फार नशीबवान आहोत की आपल्याला 2 वेळचे अन्न तरी मिळते, परंतु आपल्या अवतीभोवती असे अनेक गरीब लोक आहेत ज्यांना 2 वेळाचे अन्न सोडाच पण एक वेळचे अन्न देखील मिळत नाही. त्यामुळे आपण नेहमी अन्नाचा आदर केला पाहिजे. आपले घरचे अन्न जर उरले असेल तर फेकून न देता कोणाच्या तरी मुखी लागलेले बरे असते. त्यामुळे आपल्याला पुण्यही मिळेल आणि आत्मशांतीही मिळेल. आणि असे म्हटले जाते की अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. 7. आपल्या घरामध्ये नेहमी स्वच्छता ठेवली पाहिजे. जेव्हा आपण कोणत्याही मंदिरात जातो तेव्हा तेथील वातावरण अतिशय मनमोहक असते आणि प्रसन्न असते, कारण जिथे स्वच्छता असते तिथे परमेश्वराचा वास असतो. मग ते आपले घर असो किंवा मन असो, दोन्ही स्वच्छ असले पाहिजे. अशा प्रकारे आपल्या जीवनात या 7 गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. Shri Swami samartha. जय जय Swami samartha. धन्यवाद.